पाण्याचा उपयोग करतात.
कशासाठी करतात?
द्रोण आणि पत्रावळी त्याच्यासाठी करतात.
हं. आणि
आणि पळसाची पाने गुराढोरांना टाकतात,
टाकतात की खायला घालतात?
खायला घालतात.
हां, बरोबर आहे. अजून दाखव, पळसाची पाने दाखव तुझ्या हातातली. पळसाला पाने किती असतात?
तीन.
तीन.
पळसाच्या सुकलेल्या पानांपासून द्रोण आणि पत्रावली तयार करतात. पळसाची कोवळी पाने गुरावासरांना पाला म्हणून खाऊ घालण्यात येतो. ही आहेत पळसाची पाने. पळसाला पाने तीन.
पळसाच्या सुकलेल्या पानांपासून पळसाच्या सुकलेल्या पानांपासून द्राण आणि पत्रावली तयार पत्रावली तयार करतात. पळसाची सुकवली पाने गुरांना वासरांना पा पाला म्हणून खाऊ घालतात. ही आहेत पळसाची पाने. पळसाला पाने तीन. पळसाला पळसाला पाने
हां, किती? पळसाला पाने किती? ठीक आहे, मोज आणि सांग. मोज किती पाने आहेत बघ पळसाला.
पळसाला पाने तीन.
हां, बरोबर आहे. एका दांडीला तीन पाने आहेत. ठीक आहे, दे. मला सांग आता याचा उपयोग सांग.
गुरांना खाऊ घालण्यासाठी
हम्म. पळसाच्या पानांचा
पाना पळसाच्या पानांचा उपयोग होतो.
उपयोग होतो. आणि कशासाठी वापरतात पळसाची पाने? आपण पत्रावळी बनवतात.
पळसाच्या पाने पत्रावली पत्रावली बनवतात.
काय बनवतात? आणि द्रोण बनवतात.
दोन.
द्रोण माहिती आहे ना, ज्यात प्रसाद घेता तुम्ही? हां, म्हणजे द्रोण बनवण्यासाठी आणि पत्रावळी बनवण्यासाठी कशाचा वापर करतात?
पळसाची पाने.
पाने. शाबास.
पळसाची सुकलेली पाने त्यापासून द्रोण आणि पत्रावली तयार करतात. फण फणसाची कोवळी पाने गुरावासराला खा पाने म्हणून खाऊ देण्यात येते.
ही आहे पळसाची पाने. ह्यांचा रंग आहे हिरवा. पळसाला पाने तीन.
पळसाच्या सुकलेल्या पानांपासून दुर्ग द्रोण तयार आणि पत्रावली तयार करतात. पळसाची कोळी पळसाची कोळी पाने पळसाची कोळी पाने गुर गुरा वा वा वासरांना घालण्यात येतो. हा आहे पळसाच्या पाना. पळसाला पाने तीन.